सावकी येथील शेतकरी बांधवाने कांदा पिकाचं त्या ठिकाणी बियाणं पेरणी केलेली आहे. तर पेरणी केल्यानंतर कांदा बियाण्यावर मर रोग आणि पिढ्या रोग याचा प्रॉब्लेम हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. परंतु व्यवस्थापनासाठी आपल्याला पिळ्या रोग असेल किंवा मर रोग असेल, जैविक बुरशी ट्रायकोडर्मा याचा वापर हा आपण आवर्जून केला गेला पाहिजे. ट्रायकोडर्मा बुरशी नेमकं काय हे आपण अगोदर समजून घेतलं गेलं पाहिजे. ट्रायकोडर्माचा वापर जो आहे, आपण आपला जो काही कांदा आपण लागवड करत असाल तर कांदा लागवड करत असताना साधारण तीन ते चार किलो एकरी ट्रायकोडर्माचा वापर आपण त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. सोबत ट्रायकोडर्माचे उपयोग जर तुम्ही बघितले तर ट्रायकोडर्मा ही बुरशी चांगल्या प्रकारचे जे काही समजा जीवाणू आहेत किंवा बुरशी आहेत त्या बुर उपयुक्त उपयुक्त बुरशी म्हणून त्या ठिकाणी ती गणली जाते. दुसरं, ट्रायकोडर्मा बुरशीचं काम काय नेमकं, तर ट्रायकोडर्मा ही बुरशी जमिनीतील जेवढ्या काही हानिकारक बुरशी आहेत त्या हानिकारक बुरशींना मारण्याचं काम किंवा हानिकारक बुरशीवर जगण्याचं काम त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा बुरशी करते. दुसरी गोष्ट, ट्रायकोडर्मा बुरशीचा वापर केल्यास शेतकरी बांधवाने तर या ठिकाणी जे काही जमिनीमध्ये पिढ्या रोग करणाऱ्या काही बुरशी असतील किंवा मर रोग आण आणणाऱ्या काही जे काही बुरशी असतील त्या बुरशांचा बुरशांना अटकाव करण्याचं काम त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा बुरशी करते. दुसरी गोष्ट अशी की एक प्रकारे जमिनीमध्ये कुजवण्याचं काम सुद्धा चांगल्या पद्धतीने ट्रायकोडर्मा बुरशीच्या मार्फत त्या ठिकाणी होतं. तिसरी गोष्ट अशी की ट्रायकोडर्माचा वापर केल्यामुळं ट्रायकोडर्मा ज्यावेळेस एखादी गोष्ट कुजवण्याचं काम करते जमिनीमध्ये तर या कुजवल्यानंतर ट्रायकोडर्माच्या बुरशीच्या याच्यामध्ये धाग्यांमध्ये एक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे ॲसिड तयार होतात आणि ह्या ॲसिडचा उपयोग त्या ठिकाणी ही जी काही बुरशी आहे, बाकीच्या काही ज्या काही बेनिफिशियल बुरशी ज्या आहेत किंवा उपयुक्त बुरशी ज्या आहेत त्या बुरशांना जगण्यासाठी हा त्या ठिकाणी उपयोग होतो. वापर जर करायचा म्हटला तर बीज प्रक्रियेच्या माध्यमातून आपण साधारण एक किलो जर कांद्याचं बियाणं असेल तर एक किलो बियाण्यासाठी साधारण दहा ग्रॅम प्रति किलो बियाणे अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी बीज प्रक्रिया ही ट्रायकोडर्माची करायची. म्हणजे जेणेकरून जे शेतकरी ट्रायको जे शेतकरी कांद्याचं बियाणं टाकतील त्या बियाण्याला मर लागू नये व सोबत पिळी रोग त्या ठिकाणी होऊ नये म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी बीज प्रक्रियेच्या माध्यमातून आपण उपयोग हा ट्रायकोडर्मा बुरशीचा आपण करू शकतो. दुसरा उपयोग जो आहे याच्यामध्ये, ज्यावेळेस आपण रोपं आपण टाकतो किंवा बियाणं आपण टाकतो, बियाणं टाकल्यानंतर ज्यावेळेस आपलं बियाणं उगवून येतं, उगवून आल्यानंतर साधारणतः आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला दहा ग्रॅम प्रति लिटर ट्रायकोडर्मा घ्यायचं आहे, ट्रायकोडर्मा बुरशी घ्यायची आहे. लिक्विड असेल तर दहा ते पंधरा मिली प्रति लिटर, पावडर असेल दहा ते दहा ग्रॅम ते पंधरा ग्रॅम प्रति लिटर असं प्रमाण घेऊन पंपामध्ये टाकून आपल्याला एक प्रकारे पूर्ण फवारणी जी आहे ती फवारणी आपल्या पिकाला त्या ठिकाणी मुळापर्यंत त्या ठिकाणी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करायची. तिसरी गोष्ट, ज्यावेळेस शेत शेतकरी बांधव वाफे बांधतात, वाफे बांधण्याच्या अगोदर शेणखतामध्ये शंभर किलो शेणखत, तीन ते चार किलो ट्रायकोडर्मा मिसळून मिसळल्यानंतर साधारणतः चार ते पाच दिवस त्याला आपल्याला काय करायचं आहे तर थोडं मल्टिप्लिकेशन करायचं आहे.
हां, हॅलो. हो,
मल्टिप्लिकेशन केल्यानंतर साधारणतः ट्रायकोडर्मा वाढल्यानंतर आपल्याला हे शेणखत जे आहे ज्या ठिकाणी शेतकरी बांधव वाफं तयार करतील या वाफ्यामध्ये ते शेणखत आपल्याला काय करायचं आहे, फेकून द्यायचं आहे.
मैं मीटिंग में ये दहा पंधरा मिनटं. हां हां, बोला बोला.
अशा माध्यमातून आपण ट्रायकोडर्मा बुरशीचा वापर हा कांद्याचा जो काही समजा मर असेल किंवा कांद्याचा काही समजा पीड रोग असेल किंवा करपा असेल, या करपा बुरशीच्या नियंत्रणासाठी अतिशय चांगल्या प्रकारे आपण ट्रायकोडर्मा बुरशीचा वापर त्या ठिकाणी आपण हा करू शकतो. धन्यवाद.